महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. आता पाहूयात मांजरी उपबाजारामधील महत्त्वाची बातमी.
जय शिवराय. हे मार्केट फक्त शेतकऱ्यांचं आहे, व्यापाऱ्यांचं नसून जो काही संचालक मंडळाने घाट घातलेला आहे तो मोडीत काढायचा हा आमचा मानस आहे. आणि आम्ही कुणी जरी काही घाट घातला संचालक मंडळाने तरी आम्ही मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या वतीने आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या, शेतकरी बांधवांच्या वतीने आम्ही त्यांना आतमध्ये येऊन देणार नाही. हा प्रत्येक शेतकऱ्यांचा निर्धार आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जर संचालक मंडळाने यांना आतमध्ये घेतलं तर उद्या आम्ही बोंबाबोंब आंदोलन शेतकरी संघटनेच्या वतीने आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही गेटवर करणार आहोत. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. संचालक मंडळाने जो निर्णय घेतला त्याचा आम्ही निषेध करतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.